काय म्हणते, आमच्या घरात कलेचा क सुद्धा नव्हता, त्यामुळे मीच होते की मी वेगळं काहीतरी करणार होते. आता थांबायचं नाही हे खरं आहे, पण आता थांबायला हवं हेही खरं आहे. खरं तर आता तसा विनोदासाठी गंभीर काळ आहे. तुम्हाला विनोद करताना फार विचार करायला लागतोय.
अच्छा.
सततच भावना दुखवतायत छोट्या छोट्या गोष्टीतून. तर काही काळ हे विनोदाचं ते सगळं बासनात गुंडाळून ठेवूयात. अनेक वर्ष मी विनोदाला गंभीरपणे घेतल्यामुळे शेवटी विनोदाने मला गंभीरपणे घेतलंय.
<laughs>
त्यामुळे बाईला गाडी चालवता येत नाही तसं बाईला विनोद येत नाही, असं एक आपल्याकडे काय म्हणतात ती समजूत आहे.
बरोबर.
तुम्हाला बदलता आलं पाहिजे, कारण change is only constant thing ना. बदल ही एकमेव गोष्ट आहे की जी स्थिर आहे. वाचायला आवडतात पुस्तकही आणि माणसंही. कलाकृती कशीही असो, आपण उत्तमच काम करायचं हे माझ्या डोक्यात पहिल्या दिवशीपासून होतं आणि ते आजही आहे.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मी सागर आपलं सहर्ष स्वागत करतो कॅन्डिड गप्पामध्ये. आज माझ्यासोबत जी अभिनेत्री आहे ती अर्थातच चतुरस्त्र आहे. तिला अर्थातच आपण अनेक विनोदी भूमिकांमधून पाहिलेलं आहे. पण अलीकडे जेव्हा तिचा एक सिनेमा आलेला होता, आता थांबायचं नाही, तो पाहून नक्कीच आपल्याला वेगळी एक प्रेरणा मिळाली असेल. आणि आता तिचा म्हणजेच Waghache Panje हा चित्रपटसुद्धा येऊ घातलेला आहे. यापूर्वी असंख्य मालिका, नाटकं, त्याचबरोबर चित्रपट यामधून तिने कामं केलेली आहेत. प्राजक्ता, तुझं अगदी मनापासून एक तर स्वागत आहे आणि एव्हर स्माइलिंग फेस. <laughs> बट मला खरंच सांग की विनोदी अभिनेत्री असणं हे तुला काय वाटतं, म्हणजे किती कठीण आहे?
<laughs>
आणि खूप मोजक्या अभिनेत्री आपल्याकडे, म्हणजे हे एक सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये जवळपास आहे, अभिनेत्रीला विनोदी टॅग असं कधी सहसा मिळत नाही, पण ही बिरुद तुझ्याकडे आहे. काय सांगशील याबद्दल?
विनोद खूप गंभीरपणे घ्यायची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि अनेक वर्ष मी विनोदाला गंभीरपणे घेतल्यामुळे शेवटी विनोदाने मला गंभीरपणे घेतलंय.
<laughs>
त्यामुळे तो जो टॅग आहे म्हणतोयस तू, तो अत्यंत गंभीरपणे विनोदी भूमिका केल्यामुळे मिळालेला आहे असं मला वाटतं. कारण आपला असा समज असतो विनोद काय सोपा आहे, पण लोकांना हसवणं सोपं नाहीये, म्हणजे ते फार कठीण काम आहे. आणि विनोदाची वेगळी ताकद आहे. विनोद आणि विचार बरोबर घेऊन फिरते मी, असं मी कायम म्हणते. तर विनोद अशी गोष्ट आहे ना सागर, की त्याने खूप सहज गोष्टी पोहोचवता येतात, कठीणातल्या कठीण गोष्टी, आणि त्याने तुम्हाला चिमटा बसतो पण जखम होत नाही. त्यामुळे जे पोहोचवायचं आहे विनोदाच्या माध्यमातून ते खूप सहज पद्धतीने पोहोचवलं जातं. तर विनोदाची ताकद फार मोठी आहे. आणि विनोदी अभिनेत्रींची परंपरा आहे की अरे आपल्याकडे, म्हणजे इंदिरा चिटणीसांपासून, मनोरमा वागळेंपासून, रंजनाबाईंनी कितीतरी विनोदी भूमिका केलेल्या आहेत किंवा आत्ता कितीतरी विनोदी अभिनेत्री आहेत. पण ते कसं आहे ना, बाईला गाडी चालवता येत नाही, तसं बाईला विनोद येत नाही, असं एक आपल्याकडे काय म्हणतात ती समजूत आहे.
बरोबर.
तर ती काही हां, म्हणजे ती काही खरी नाहीये.
अनेकांनी ती अपसमज करून दिल्यात मला वाटतं. अच्छा.
खरं तर म्हणजे दिवसभरात बायका किती विनोदी वागतात बघ ना तू.
<laughs>
किंवा तू भांडणारी बाई बघ, तिची विनोद बुद्धी कशी जागृत असते, तिला कधी कधीच सुचून ती त्यावर म्हणजे काय म्हणतात तुम्हाला उलट पलट घेत असते. त्यामुळे बायकांना विनोद कळत नाही वगैरे असं मला काही वाटत नाही.
बरोबर.
तो काही लिंगाधिष्ठित प्रकार नाहीये, बाईला कळतो पुरुषाला कळतो, पण तो अत्यंत गंभीरपणे केली जाणारी ती गोष्ट आहे.
बरोबर.
ह्या बाबतीत माझं मी ठाम आहे.
बरोबर, बरोबर. तुला इंडस्ट्रीमध्ये जवळपास आता 20 वर्षांपेक्षा जास्त अवधी खरं तर लोटलेला आहे आणि या सगळ्यामध्ये म्हणजे विनोदी प्रकारचे रियालिटी शोज म्हण किंवा कथाबाह्य विनोदी कार्यक्रम म्हण, ते सगळ्याच गोष्टी तू करून झाल्यात.
जास्त 22 वर्ष. <chuckles> हो. हं, हं, हं. हं.
पण अलीकडे थोडंसं तू यापासून जरा लांब झालेली होतीस, जेव्हा की आता खूप या गोष्टी पीकवरती आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
कधी वाटलं नाही का, की आपण ह्यामध्ये स्वतःचा प्रेझेन्स जर दिला आणखीन एक आपण वेगळी एक Prajakta Hanamgar म्हणून किंवा पुढे तू भविष्यात येशीलही.
हं.
काय सांगशील ह्याच्याबद्दल?
मी कालच एका कार्यक्रमात म्हटलं की आता थांबायचं नाही हे खरं आहे, पण आता थांबायला हवं हेही खरं आहे.
अच्छा.
तर कुठे थांबलं पाहिजे कुठल्या गोष्टींसाठी, मला असं वाटतं हेही तुम्हाला कळलं पाहिजे.
<clears throat> बरं.
मी प्रहसन या माध्यमात अनेक वर्ष काम करत होते आणि मग मला असं वाटलं की कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्या माध्यमातून थोडासा ब्रेक घेतला पाहिजे आणि आणखीन वेगळ्या पद्धतीची कामं केली पाहिजेत आपल्याला, कारण आपल्याला जोखणारे, आपल्याला घुसळून बघणारे, आपल्यावर प्रयोग करणारे आपणच असतो आणि हे सगळं करून बघायला हवं तरच तुम्ही ताजे राहता असं माझं म्हणणं आहे.
अच्छा.
नाहीतर तुमचं एक काय म्हणता तुम्ही एक स्टँडर्ड सेट करून ठेवता, त्याच्या पुढे मागे जायला मागत नाही मग तुम्ही. तसं नव्हतं करायचं मला, त्यामुळे मला असं वाटलं की आता थांबावं आणि थोड्या थोड्या वेगळ्या भूमिका कराव्यात, आणखीन चित्रपट करावेत.
नक्कीच.
त्यामुळे मी थांबले, पण मी काही ते माध्यम सोडलेलं नाही. मी मध्ये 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 त्या माध्यमातून काम करत असते, लोकांपुढे येत असते.
हो, बरोबर. सध्या म्हणजे अर्थातच तुझा चित्रपट गाजतोय, आता थांबायचं नाही. खूप एक वेगळी खरं तर तुला आपण त्या इव्हेंटला आपण झीच्या आपण भेटलेलो होतो आणि तू म्हणालेली होतीस, की ही खरंच इम्पॅक्टफुल फिल्म आहे आणि हे तसंच झालं.
हं. हं.
अपेक्षेप्रमाणे सगळ्यांच्या म्हणजे अ, अ, उंचावल्या ज्या होत्या ते आणि तिकडे तू पूर्णत्वास नेलं.
हां.
ती व्यक्तिरेखा तुझी साकारलेली होतीस ती अर्थातच सगळ्यांवरती इम्पॅक्ट ह्या अर्थी पाडणारी होती, कारण का ती तळागाळातल्या लोकांची ती आपलीशी वाटली प्रत्येकाला.
हं, हं. हं. हं.
आणि त्यात ते एक थिन लाईन असते ना विनोदाची, ती सुद्धा तिकडे आम्हाला तुझी पाहायला मिळाली.
हं, हं, हं. हं, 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 हं.
हे खरं तर म्हटलं तर जरा जरी चूक झाली असती तर वेगळ्या एका ट्रॅकवरती ती जाऊ शकली असती, पण तसं झालं नाही.
हं. हं. हं, हं.
कसं हे सगळं तू कॅरी केलंस? एका भूमिकेसाठी साधारणतः किती महिन्यांचा तू कालावधी दिलेला होतास?
नाही देत मी फार. माझा खूप अभ्यास करणं अशा पद्धतीच्या भूमिकांसाठी ही माझी पद्धत नाही आहे. तुम्ही कोणाचं तरी बायोग्राफी करताय एखाद्या पर्टिक्युलर माणसाची किंवा एखादी विशिष्ट भूमिका आहे की त्यासाठी तिथे जाऊन अभ्यास करणं गरजेचं आहे, तर ठीक आहे, मग तो करायला काही माझी कधीच ना नाही आहे. पण अरे अशा पद्धतीच्या बायका रोज आपण पाहत असतो, म्हणजे रोज आपल्या समोर असतात, त्यांची कामं आपण पाहत असतो. आणि मी काय म्हणते की मला वाचायला आवडतात पुस्तकही आणि माणसंही.
अच्छा.
तर आपण जरा डोळे उघडे ठेवून समाजात फिरलो ना, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी काही फार कठीण नसतात. आणि एक तुमच्यातली एम्पॅथी, तुमच्यातली सहवेदना जर जागृत असेल ना, तर ह्या गोष्टी तुलनेने सोप्या जातात. मी इतर वेळेला मी जे वाचते, मी ज्या सामाजिक कामांमध्ये सहभाग घेते, मी ज्या सगळ्या स्तरातल्या लोकांमध्ये खूप सहज पद्धतीने मिसळू शकते, हे घरून मिळालेलं बाळकडू आहे. पण ह्याचा मला अशा प्रकारच्या भूमिका करताना फार उपयोग होतो, कारण त्या मला माझ्यापेक्षा वेगळ्या वाटत नाहीत किंवा त्यासाठी मला वेगळे काहीतरी प्रयत्न करायचे, <clears throat> मला वेगळं काहीतरी पोज घ्यायची आहे त्या भूमिकेसाठी, असं नाही होत कधीच. ती सापडते मला, म्हणजे ती एकदा वाचल्यावर मला ती सापडते जनरली, असं होतं.
बरोबर. प्राजक्ता, तू खूप दर्जेदार चित्रपट केलेस. म्हणजे आत्ता जर बघायला गेलं ना, गेल्या 20 एक वर्षामध्ये श्वासच्या नंतर किंवा त्याच्यापूर्वीसुद्धा चित्रपटाचे विषय उत्तम होते. कलाकार जे होते, काम करणारे होते, ते त्यांची कामं खरं तर तोडीस तोड होती. कुठेच नावं ठेवावी असं काही फारसं कोणाच्यात नव्हतं आणि त्यापैकी तू एक होतीस. मला तेच म्हणजे विचारायचं की एवढं सगळं आपण मेहनत घेतो एखाद्या भूमिकेच्या पाठी आणि विशिष्टच गटापर्यंत सगळी आपली फिल्म पोहोचते, कलाकृती पोहोचते. कधी-कधी काही अडचणी हे बघ, कारणं वेगवेगळी आहेत. काय जाणवतं तुला एखादी फिल्म करताना वगैरे की ती जर पोचणार नसेल, मग आपण हे जे करतोय त्याला काही अर्थ आहे का? असं कधी?
नाही, मला असं नाही वाटत अरे, कारण मी काही या पद्धतीचं वातावरण असलेल्या घरातून आलेले नाही. मी काय म्हणते, आमच्या घरात कलेचा क सुद्धा नव्हता, त्यामुळे मीच होते की मी वेगळं काहीतरी करणार होते. तर मग मी वेगळं काहीतरी करणार आहे तर ते चांगलं केलं पाहिजे, ही जबाबदारी माझ्यावर होती आणि ती मी पूर्णपणे बाळगली आधीपासून, की आपल्यावर ही जबाबदारी आहे की आपण वेगळं काहीतरी करतोय तर आपण ते छान करायला हवं. त्यामुळे कलाकृती कशीही असो, आपण उत्तमच काम करायचं हे माझ्या डोक्यात पहिल्या दिवशीपासून होतं आणि ते आजही आहे. आणि कधी कधी असं होतं की चित्रपट प्रदर्शित होतो तो तेव्हा लोकांपर्यंत पोहोचत नाही, पण नंतर तो टीव्हीच्या माध्यमातून पोहोचतो, आता OTTच्या माध्यमातून पोहोचतो. म्हणजे पाहणारे असतात रे तुम्हाला डोळे, आणि ते कुठेही पाहणारे डोळे तुम्हाला भेटल्यावर सांगतात की आम्ही हे तुमचं तेव्हाचं पाहिलं. तर ते जेव्हा ते त्यांचा वेळ काढून ते पाहतात तेव्हा आपण ते चांगलंच केलं पाहिजे, या मताची मी आहे.
ते पोहोचलं चांगल्या पद्धतीने तर कोणाला नकोय.
बरोबर.
जसं आता थांबायचं नाही पोहोचतोय, सर्वदूर पोहोचतोय, सगळ्या स्तरातल्या लोकांना आवडतोय, लोक काय म्हणतात हाऊसफुलचे बोर्ड लागतायत, ही छान गोष्ट आहे.
हो. हो.
तर ही पोहोचतीये, पण ज्या पोहोचत नाही त्या सुद्धा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कधी ना कधी पोहोचणार असतात.
बरोबर.
त्यामुळे कधी ना कधी तुम्ही केलेलं ते काम उघड होणार असतं. तर तुम्ही ते प्रामाणिकपणे आणि उत्तम करावं असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. तुझं खरं तर कामच त्या दर्जाचं होतं आणि तू म्हणजे ते करत होतीस त्यावेळेलाही तुला तेवढं अक्लेम तुला मिळालेलं होतं. पण मधल्या काळामध्ये जसं की अनेक रिॲलिटी शोज वगैरे आले आणि त्याच्यामध्ये खरं तर खूप वैविध्यता होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
पण कुठेतरी तुझा प्रेझेन्स तोही की तू तिथे हवी होतीस असं अनेकांना वाटायचं.
<laughs>
ही भूमिका प्राजक्ता करू शकली असती.
हां, हां.
हे काम कदाचित तिला आणखीन जमलं असतं.
हां.
कारण का इंडस्ट्रीमध्ये ऑफकोर्स बोललं जातं. कारण का एक तर मोजक्याच जणी आहेत की जे आज हे करतात.
हो, हो, हो. हो, जवेन अशा पद्धतीची कामं करतात.
हो. तर काय जाणवतं अशा वेळेला?
नाही, नाही. मला कुठल्या गोष्टीची खंत, खेद कधीच नाही वाटत. मला असं वाटतं जे माझ्यासाठी आहे ते माझ्यापर्यंत येईल आणि तेव्हा मी ते छान करेन. मधल्या काळात मी माझी मुलगी लहान होती, आत्ताही ती लहानच आहे, 3 वर्षांची आहे. त्यामुळे मी काम करत होते, पण मी खूप काम करत नव्हते. मी प्राधान्याने चित्रपट करत होते, की काम संपेन आणि मग मी तिला खूप वेळ देईन.
बरोबर.
त्यामुळे टेलिव्हिजनसाठी जितका वेळ लागतो तितका माझ्याकडे नव्हता, कारण तो तिचा वेळ होता असं मला वाटतंय.
<clears throat> हां. हो.
त्यामुळे आपली भेटसुद्धा खूप दिवसांनी झाली.
हो. हो.
म्हणजे मी चित्रपट केले तरी मला मध्ये काही वेळेला खूप प्रमोशन्सला नाही येता आलं किंवा खूप जणांशी कनेक्ट नाही होता आलं, असं झालं. पण अरे तो आयुष्यातला भाग आहे आणि तोही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला जे जे महत्त्वाचं आहे ते ते मी पूर्णपणे एन्जॉय केले. त्यामुळे मला कुठलीच खंत नाहीये की आपण इथे असायला पाहिजे होतं का वगैरे, असं मला कधीच वाटत नाही.
बरोबर. आत्ताची जी विनोदाची जी दर्जा आपण ज्याला म्हणतो क्वालिटी, प्रेक्षकांना बऱ्याचदा ती नाही आवडत आणि लोकं उघडपणे बोलतात कारण का रटाळता आली आहे.
हं. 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 हं, हं.
अनेकदा पुरुष साडी घालून विनोद करतात.
हं. हं.
तू ॲज अ त्या फील्डमधली असल्यामुळे किंवा तू त्या जॉनरची असल्यामुळे तुला हे सगळं पाहिल्यावरती काय जाणवतं?
हं, हं. हं.
खरंच ते हसण्यासारखे पण जोक्स नसतात. तू याकडे कसं बघतेस?
मला असं वाटतं कधी-कधी मागणी तसा पुरवठा तसंही असतं रे. ते होत असेल म्हणजे ते चालत असेल की नाही? ते चाललं नसतं तर ते बंद पडलं असतं ना.
पण सतत हं.
<chuckles> त्यामुळे
पण तुला वाटतं की तिकडे त्याच जागी जर एखाद्या स्त्रीला जर का प्राधान्य तिथे दिलं असतं, तर आणखीन ते वेगळं काहीतरी उठून दिसलं असतं.
होऊ शकलं असतं, पण हाही प्रकार त्यावेळेला वेगळाच होता ना. आणि आपल्याकडे काही पुरुषांनी स्त्री भूमिका करणं हे काही आपल्यासाठी नवीन नाहीये म्हणजे. त्यामुळे मला अरे अरे ते आमची कामं घेतायत वगैरे असं कधीच नाही वाटलं. मला असं वाटलं की आत्ता प्रेक्षकांना हे आवडतंय, आवडतंय म्हणूनच ते चालू आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे काय मागणी तसा पुरवठा आहे हा.
बरोबर.
इतक्या अवधीनंतर म्हणजे तू अर्थातच तू थोडीशी कामं तू कमी केलेली होतीस आणि इन अ मीन टाईम बऱ्याचशा घडामोडी घडल्या, जसं की लॉकडाऊन लागला.
हं, हं. हं.
मग लॉकडाऊन नंतर सगळी एंटरटेनमेंटची समीकरणं बदलत गेली, ऑडिशनच्या पद्धती बदलत गेल्या आणि ज्यावेळेला तुम्ही एक खूप 2 एक दशकांपूर्वी जेव्हा तुम्ही ऑडिशन द्यायच्या, ती एक पद्धत जरा वेगळी असायची.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आत्ताची पद्धत थोडी बदललेली आहे.
हं, हं, हं.
ऑडिशन देणं हे पर्सनली म्हणजे आत्ता ॲज अ सीनियर लेव्हलला पोहोचल्यावरती हे किती गरजेचं असतं किंवा काही रेफरन्सेस वगैरे आपण खरं तर देतो, पण या लेव्हलला आल्यानंतर खरंच ते वर्थ आहेत का?
हं, हं, हं. हं. सगळीजण आपली काही कामं सगळ्यांनी पाहिलेली नसतात. म्हणजे उद्या तू समज मला अप्रोच झालास आणि तू माझं काम पाहिलेलं नाहीयेस, तर तुला जरूर हक्क आहे की माझ्याकडून की ऑडिशन पाठवा म्हणायचा. त्यात मला काही कमीपणा वाटत नाही. किंवा आपण जाहिरातींना कितीतरी ऑडिशन्स देतोच की खूप आनंदाने. म्हणजे तिथे तर तोच प्रकार आहे ना की तुम्ही कुणीही असा पण तुम्हाला एक ऑडिशन द्यायलाच लागतं. त्यामुळे मला स्वतःला ह्यात काही कमीपणा वाटत नाही. पण मला फार ऑडिशन्स नाही द्यायला लागलेली आहेत. म्हणजे माझी कामातून कामं जनरेट झालेली आहेत. त्यामुळे सुरुवातीच्या अगदी सुरुवातीला मी जेव्हा आले तेव्हा दिली असतील, पण मग नंतर मला काही फार मी कधी ऑडिशन्स दिलेली नाही.
बरोबर. 22-23 वर्षांचं सातत्य टिकून ठेवणं आणि त्यातही कॉम्पिटिशनला सतत तोंड देणं ही खूप आव्हानात्मक गोष्ट आहे, खूप चिकाटी लागते. या सगळ्या फेजमध्ये तुला व्यक्तिशः म्हणजे प्राजक्ताला कोणकोणते अप्स अँड डाउन्स फेस करावे लागलेले होते?
हं. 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 हं, हं.
काय काय ह्याच्यामधनं बदल होत गेला तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये?
हं.
काय अशा गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे तुला वाटलं की आपण अशा केल्याने ह्या इम्पॅक्टफुल होतील, लोकांना ते आवडत जातील? हे सगळं सांगणाराही कोणीतरी असतं. तू स्वतः काही ग्रूमिंग केले असशील, कोण होतं ते?
कामाचं म्हणशील तर कामातून कामातून मी शिकत गेले.
अच्छा.
मला असं वाटतं मी स्वतःला कायम स्पंज म्हणून ठेवते की ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या आपल्याला टिपून घ्यायच्यात. मग टेक्निकली गोष्टी सुद्धा मी सेटवर शिकत गेले की कॅमेरा लावलाय तर तो मग तो कसा लावलाय, काय फ्रेम लावली आहे, काय लाइटिंग केलेलं आहे, सहकलाकार साधारण कुठे आहे, त्या सीनची काय गरज आहे, तेव्हा तुमचा आवाज कसा असला पाहिजे, तेव्हा तुमचा मूड कसा असला पाहिजे, हे मी माझं माझं शिकत गेले.
अच्छा.
कारण मी काही ह्याचं प्रशिक्षण कुठे घेतलेलं नव्हतं अभिनयाचं. त्यामुळे मला असं वाटतं हे मी माझं माझं शिकत गेले. आणि स्पर्धा म्हणशील तर ती कायम माझ्याशीच होती
बरं.
की आपण आजपेक्षा उद्या बरं कसं करू शकू, हीच ती स्पर्धा होती. त्यामुळे इतरांच्या स्पर्धेत मी स्वतःला कधीच लोटलेलं नव्हतं. त्यामुळे ते काय म्हणतात, तो त्रास मी कधीच करून घेतला नाही की आपल्या आजूबाजूचे हे करतायत का आपण काय करतोय वगैरे. माझी माझ्याशी स्पर्धा होती की आजपेक्षा आपण उद्या कलाकार म्हणून, माणूस म्हणून कसं उत्तम होऊ शकू. आणि मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट ना सागर, वाचनाची आहे. मी खूप वाचते, त्यामुळे माझ्यासाठी जग जवळ असतं. माझ्यासाठी माझा एक चांगला मित्र पुस्तक सतत बरोबर असतो. मला माहिती असतं की तो आहे आणि तो मला चांगलंच मार्गदर्शन करणार. आणि या सगळ्या प्रकारामध्ये माझे मार्गदर्शक आहेत ज्ञानतपस्वी आह साळुंखे सर. त्यांची पुस्तकं ही माझ्या आयुष्याचा फार महत्त्वाचा भाग आहे. किंवा त्यांनी म्हटलेली काही वाक्य ही माझ्यासाठी, आपण म्हणतो ना की आपण लोक स्तोत्र म्हणत असतील किंवा काही, त्या पद्धतीची आहेत. त्यामुळे मला कधीही असं वाटलं या सगळ्यात की थोडं लो फील होतंय का, तर माझ्या जी जवळची आहेत, माझ्या विचारांच्या जे जवळ माणसं आहेत त्यांचं मी वाचते. म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकर हे कायम माझ्या जवळचं आहे, त्यांच्यावरचं वाचन माझं सतत चालू असतं. सावित्रीबाई फुले, जिजाऊ आऊसाहेब, तर ह्या सगळ्या जवळच्या आहेत. तुकाराम महाराज. तर मला असं वाटतं की त्यांनी जर त्या काळी एवढा मोठा संघर्ष केला असेल जेव्हा काही नव्हतं, तर आत्ता तर आपल्याला खूप गोष्टी उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहेत.
तर मग किती तक्रारी करायच्या आपण? माझा मुळात स्वभाव तक्रारींचा नाहीये. मला साजऱ्या करायला आवडतात गोष्टी.
बरोबर.
आज जे काय आहे ते साजरं करावं, आजमध्ये शक्यतो जगावं असं मला वाटतं. तर ह्या सगळ्या प्रवासात मी असं म्हणते की माझ्या मागच्या भिंती खूप मोठ्या आहेत, खूप ताकदवान आहेत.
तू जितकं तू या गोष्टीचं स्माइलिंग जेवढं देऊन सांगतेय, मी समजू शकतो की हे नक्कीच तेवढं सोपं नाहीये प्राजक्ता.
पण अरे हे आत्मसात केलं की खूप छान आहे.
पण हां.
म्हणजे जसं आमचे तात्या म्हणतात की आमच्या धडावर आता आमचंच डोकं असेल, त्यामुळे कोणी माझा मेंदू हायजॅक करूच शकत नाही ना, माझ्यासाठी मीच विचार करणार. किंवा आमचे तात्या म्हणतात की ज्ञानी माणूस जवळ असला ना तर ज्ञानाचा दर्पणही आला पाहिजे, ज्ञानाचा सुगंध आला पाहिजे.
वाह!
तर ह्या किती महत्वाच्या गोष्टी आहेत आणि ह्या किती सोप्या आहेत. मी हे सतत म्हणते की आपण फक्त प्रेम घेऊन आलेलो आहे रे, बाकी गोष्टी नंतर चिकटल्यात.
पण मला एक आश्चर्य नक्कीच वाटते तुझं सगळं जेव्हा आम्ही तुझ्याकडे बघतो, तुझे स्माइलिंग फेस कसा ठेवतेस?
हो हो, ते काय म्हणे USP आहे तो माझा.
<laughs>
<laughs> हे बघ, मी लांबट चेहरा करून कडू चेहरे करून बसले तरी आयुष्यात तेच घडणार आहे, आणि मी हसत बसले तरी आयुष्यात तेच घडणार आहे. मग हसण्याने किमान ते सोपं तरी होईल किंवा मला ते सोपं वाटेल तरी.
बरोबर.
म्हणजे मी इथून कितीही दमून गेले तरी मला उद्या मुलीसाठी उठायचं असेल तर उठावं तर लागणारच आहे ना.
हो, हो.
मग ते चिडत उठायचं का आनंदाने उठायचा हा प्रश्न माझा आहे.
बरोबर. प्राजक्ता.
चॉईस ही तुमची आहे, फ्री will आहे तुमच्याकडे कायम सगळ्या गोष्टींची, ती कशी वापरायची हे मला असं वाटतं तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. आयुष्याच्या एका टप्प्यावर तुम्हाला बदलता आलं पाहिजे, कारण change is only constant thing ना. बदल ही एकमेव गोष्ट आहे की जी स्थिर आहे, जी रोज होतीये आणि त्यात तुमचा आवडीनिवडीचा प्रश्न नाहीये, ती होत राहणार आहे. तुम्ही त्याला सामोरे कसे जाणार हा चॉईस तर तुमचा आहे ना. मग मला असं वाटतं तो चॉईस आनंददायी म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे ना.
हो, खरंय.
प्राजक्ता, आत्ता विनोदाची काही समीकरणं बदलत चाललेली आहेत. लाईव्ह परफॉर्मन्स होत आहेत. म्हणजे स्टँडअप कॉमेडीची जी लाट आहे ना, ती आता परत नव्याने आली आहे आणि सुदैवाने लोकांनी ती एक्सेप्ट केली आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
ते विनोद चांगले वाईट हे आपण बाजूला ठेवूया.
हं, हं.
चांगले पण आहेत की ज्याचे एकदम सोबर जिकडे फॅमिली जाऊन बघतात.
हां, अगदी. अगदी, अगदी.
म्हणजे तुला व्यक्तिशः असे परफॉर्मन्समध्ये तू खरं तर बऱ्याचदा फिट होऊ शकतेस, असं तुला कधी जाणवलं का?
हं.
कारण का तू स्टेज फेस केलायस ह्याच्यापूर्वी आणि स्टेजवरचा तुझा सहज गती जो तू ज्या पद्धतीने वावरतेस त्याच्यासाठी ते तुला तेवढं ते म्हणजे ते अवघड नसणार आहे ते सगळं तंत्र, ते तू उत्तम करू शकतेस.
हां, हां. हां. हं, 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 हं. हं.
तुला असं कधी जाणवलं की आपण ह्या पद्धतीने आपण वेगळं काही आपण करू शकतो?
नाही रे, पण आता तू सांगितलंयस, आता विचार करू शकेन मी. <chuckles> पण छान आहेत, म्हणजे आत्ताची जी नवीन मुलं आहेत सगळी ती छान सादर करतात. खरं तर आता तसा विनोदासाठी गंभीर काळ आहे. तुम्हाला विनोद करताना फार विचार करायला लागतोय.
अच्छा.
कुणाच्या भावना दुखावतायत का? आपण म्हटलेला शब्द योग्य आहे का?
पण मग ह्याच्यामध्ये म्हणजे रायटिंग ही पण एक कॉन्सेप्ट असते ना.
अगदी.
हे अगदी म्हणजे तुम्ही जर रायटिंग जर त्याच्या पद्धतीने जर करत गेलात तर
अरे पण सतत जबाबदारीने जर विनोद करायला लागलो आणि सतत लोकांच्या भावना दुखवायला लागल्या तर मला असं वाटतंय काही काळ विनोद गुंडाळून ठेवावा लागेल, की काही काळ नको करूयात बाबा विनोद, सततच भावना दुखवतायत छोट्या छोट्या गोष्टीतून, तर काही काळ हे विनोदाचं ते सगळं बासनात गुंडाळून ठेवूयात आणि मग एकदा तुम्ही स्थिर स्थावर झालात की मग आम्ही पुन्हा एकदा विनोद सुरू करतो.
बरोबर.
असं नाही होत. म्हणजे तो विनोद खूप सहज पद्धतीने घेतला पाहिजे आणि आपल्याकडे परंपरा आहे रे, म्हणजे आपल्याकडे पूर्वीचे नेते पण काय सहज पद्धतीने स्वतःवरचे विनोद घ्यायचे आणि खाली हसायचे, तर
म्हणजे आपण मग हो, पु ल देशपांडे. हो, हो. व्यंगचित्र सुद्धा किती सहजगत्या व्हायची.
सहजगत्या व्हायची. तर हे सगळं आत्ता त्याला फार पोषक वातावरण आहे असं मला वाटत नाही.
बरोबर. पण म्हणजे का होत असावं असं, की लोकं खूप अ, अ, काही गोष्टींचे चिकित्सक झालेत असं वाटतं?
चिकित्सक झाली आहेत, अतिसंवेदनशील झाली आहेत, अति आत्मकेंद्री झाली आहेत, त्यांच्या भावना अधिक टोकदार झाल्या आहेत.
<laughs> प्राजक्ता, या 2024 आणि 25 मध्ये आता मी बघितलं तुझे 3 ते 4 सिनेमे तुझे सलग येत आहेत आणि ह्याच्यामुळे काय होतं की आपण त्यानिमित्ताने आपण दिसतो, प्रेक्षकांपर्यंत पोचतो वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आणि तुझी एकही भूमिका एकासारखी पुढची नसते, जरा वेगवेगळे त्याच्यामध्ये शेड्स येत जातात.
<laughs> हां. हं, हं. हं. हं, हं. हं.
आता पुढचा सुद्धा जो सिनेमा येतोय तो म्हणजेच Waghache Panje हा चित्रपट आहे.
हं, हं.
खरं तर ह्यामुळे कलाकार लोकांपर्यंत पोहोचतो ही एक गोष्ट तर नक्कीच आहे.
हं, हं.
पण अशा कलाकृती जाणीवपूर्वक कलाकारांनी निवडायलाच हव्या का? कारण का हे आता असं माध्यम आहे की ते लोकांपर्यंत पोहोचतेय म्हणजे किंवा
खरं तर आनंद आहे, कारण आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचतंय ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही सिनेमे करतात पण ते प्रदर्शित होत आहेत, मला ही सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट वाटते. मी सिनेमांना निवडण्यापेक्षा बऱ्याचदा सिनेमे मला निवडतात असा माझा अनुभव आहे.
अच्छा, हो. <chuckles> पण मग मधल्या काळामध्ये तू थोडीशी लांब का गेली होतीस?
की
म्हणजे आता टीव्ही सीरियल म्हणजे करायचं.
हा, म्हणजे टीव्ही माध्यमातून मी लांब गेले होते कारण माझी मुलगी लहान होती, पण सिनेमे मी सतत करतीये.
हं.
म्हणजे
पण मग आता भविष्यामध्ये वगैरे टेलिव्हिजन वगैरे आता जर का करायचं असेल.
हो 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 आत्ता आता काय छान आलं तर आता नक्की करेन, कारण आता माझी मुलगी 3 वर्षांची आहे, त्यामुळे आता काही छान आलं जे जे ठरलेलं आहे की कधी सुरू होणार कधी संपणार, तर मी नक्की करेन.
बरोबर. हं. निगेटिव्ह शेड्स किंवा कॉमेडी या पलीकडे काही वेगळी अशी एखादी भूमिका तुला साकारावी असं काही तुला वाटतं?
मला सगळ्याच पद्धतीच्या भूमिका साकारायला आवडतात आणि मी हे पुन्हा पुन्हा सगळ्या मुलाखतींमध्ये सांगते की मला सगळ्या पद्धतीच्या भूमिका करायच्या आहेत किंवा मला हे करायचं नाहीये ते करायचं नाहीये असं काही नाहीये. पण आपल्याकडे कलाकारांवर टॅग बसवले जातात.
हो, मला त्याकडे पण एक यायचंय. सध्या जे एक पुरस्कारांमध्ये विशेषतः एक कॅटेगरी आता नव्याने निर्माण झालेली आहे, विनोदी अभिनेत्री.
हो, मलाच आत्ता 2 पुरस्कार मिळाले.
हो, आणि त्याच्या आधी एकदा झी टॉकीजचा पण तुला मिळालेला होता.
विनोदी अभिनय.
तेव्हा पण तुझी एकदा मी मुलाखत घेतलेली होती.
हो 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 हो.
तर म्हणजे पण म्हणजे हे नक्की काय आहे? कारण का अभिनेता किंवा आमच्या दृष्टीने जर विचार केला.
पण चांगलं आहे ना रे, म्हणजे कधी कधी काय होतं की तुम्ही विनोदी भूमिका करता, मग तुम्ही सहाय्यकमध्ये पण जात नाही, तुम्ही मुख्य अभिनेत्रींमध्ये पण जात नाही, मग विनोदी भूमिका करणाऱ्या अभिनेत्रींनी काय करायचं?
अच्छा.
तर माझ्या दृष्टीने ही बाब चांगली आहे की एक वेगळी कॅटेगरी निर्माण झाली आहे विनोदी भूमिका अशी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण कास्टिंगच्या दृष्टीने कास्टिंग करताना बऱ्याचदा आपल्यावर टॅग्स असतात की ही याच पद्धतीचे रोल करते किंवा बरी वाटते ह्या रोलमध्ये, निघून जातात किंवा तुमचा विचार केला जात नाही.
अच्छा. मग त्याच्यामुळे भूमिका हातून निघून जातात?
तर मला आता थांबायचं नाहीच्या निमित्ताने हे सांगावं असं वाटतं की हां, की कास्टिंग तिथे छान केलेलं आहे.
तुला बाहेर पडता येते.
तिथे टॅग नाही बघितले की कुठल्या नटावर काय आहेत, कुठला नट काय क्षमतेने काम करू शकतो हे पाहिलंय.
बरोबर.
मला असं वाटतं ती क्षमता बघावी.
बरोबर. सध्याच्या घडीला मुलं रील्स करतायत, त्याच्यातून काहीतरी विनोदी निर्मिती होतेय आणि त्याच्यामुळे काय झालंय, की स्क्रीन टाईमसुद्धा लोकांचा कमी झालाय. अर्थात आपण महाराष्ट्रात आपण म्हटलं तर त्याला अपवाद आहोत, कारण का आपल्याकडे रंगभूमी आजही तितक्या जोरकसपणे सुरू आहे, सुदैवाने म्हण.
हं, हं, हं.
पण याचा इम्पॅक्ट नक्कीच दृकश्राव्य माध्यमावरती पडलेला आहे.
हं, हं, हं.
हे पुढे आता जसं लाट आता काळ जसा बदलत जाणार आहे, या सगळ्याच गोष्टी बदलत जाणार आहेत.
हं, हं.
हे सगळं पाहिल्यावरती आपण ह्याच्यामध्ये आणखीन काही कलाकार म्हणून काय आता योगदान देऊ शकतो, यावरतीही तुमची नक्कीच कलाकारांमध्ये कधी चर्चा रंगत असेल किंवा तुम्ही तुमचे स्वतः काहीतरी त्याचं मंथन करत असाल.
हं. आणि सोशल मीडियाचं म्हणतोयस तू?
हां, सोशल मीडियावरती.
नाही, मी तो सोशल एवढाच वापरते असं मी म्हणते.
<laughs> अच्छा.
जितका गरजेचा आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, माझी एखादी कलाकृती आली आहे तेव्हाच मी तुम्हाला सोशल मीडियावर दिसेल. इतर वेळेला इतर खूप कामं करते मी. माझं काही ते सोशल मीडिया हे काही जगण्याचं आणि ह्याचं माध्यम नाहीये. ज्यांचं ते आहे पूर्ण वेळचं त्यांनी करावं ना. पण हल्ली जे काही फॉलोअर्स बघून कास्टिंग केलं जातं ते मला दिव्यच वाटतं.
हां.
म्हणजे त्यातले निम्मे फॉलोअर्स तरी तुमची तिकीटं काढून सिनेमे पाहायला येतात का?
नाही येत.
मग कसं काय फॉलोअर्सवर कास्टिंग होऊ शकतं?
बरोबर.
मग ज्यांना काम येतंय त्यांनाच काम दिलं गेलं पाहिजे.
आणि असे सिनेमांची जर का आपण उदाहरणं आपण बघितली किंवा मालिकांची मध्ये सुद्धा आपण आता सध्या बघतोय, फारसी ते इम्पॅक्ट म्हणजे ज्यांना कोणाला आपण इन्फ्लुएन्सर म्हणून आपण ज्यांना म्हणतो, ते आत्ता बरेच जणांनी
नाही म्हणजे त्यांना काम करता येत असेल तर माझी काही हरकत नाहीये, पण काम आलं पाहिजे.
नाही येत ना.
म्हणजे तुम्ही ज्या कामासाठी तुम्हाला घेतले ते तुम्हाला आलंच पाहिजे या मताची आहे.
आणि कॅमेरासमोर मुळात उभे राहून डायलॉग्स डिलिव्हरी.
या बाबतीत मी हो या बाबतीत मी थोडी ओल्ड स्कूल आहे, म्हणजे ते आलंच पाहिजे.
नाही, ह्याच्यामध्ये ओल्ड स्कूल नाही. हे ॲक्चुअली ही भूमी मागणी आहे मी म्हणेन.
हां, ते आलंच पाहिजे. कारण आम्ही पूर्ण वेळ ठरवून जाणतेपणी अभिनय हा व्यवसाय म्हणून निवडलाय.
नाही तर
मी काय ॲक्सिडेंटली आलेले नाहीये इथे की एक दिवस मला वाटलं की मी हे फारच झालं आता मी थोडा अभिनय करून बघते, अशी आलेली नाहीये मी.
हो.
मी विचारांनी पूर्ण वेळ काम करायला आलेली आहे. आणि असे अनेक जण आहेत जे पूर्ण वेळ कलाकार आहेत आणि जे ठरवून आलेले आहेत की आम्हाला काम करायचं आणि त्यांना काम येतंय, तर त्यांना काम मिळालं पाहिजे. आताचे.
बरोबर. प्राजक्ता, अगदीच जाता जाता तुला प्रेक्षकांना काही सांगायचं आहे का? आणि मला तुझ्या पुढच्या काही कलाकृतींबद्दलही विचारायला आवडेल, की म्हणजे वाघाचे पंजेसारखा एक चित्रपट येऊ घातलेला आहे. तुझा हा म्हणजे एकामागोमाग एक तू चांगले ब्लॉकबस्टर तू देशील. प्रेक्षकांकडून अपेक्षाही खूप वाढल्या आहे. पण या निमित्ताने तुला रसिकांना काही सांगायचं आहे का?
आधी तर खूप आभार मानायचे. तुम्ही जे काही प्रेम करताय, ज्या पद्धतीने प्रेम करताय, ज्या पद्धतीने माझा ह्या आधीचा चित्रपट तुम्ही यशस्वी केलाय आणि मला एका वेगळ्या भूमिकेत स्वीकारली आहे, त्याबद्दल खूप खूप प्रेम रसिक प्रेक्षकांना. हाही चित्रपट येतोय, ह्यातही वेगळी भूमिका आहे, तुम्हाला आवडेल अशी भूमिका आहे. आणि संजय नवगिरे या चित्रपटाचे पटकथा लेखक आणि संवाद लेखक आहेत आणि त्यांच्याबरोबर हा माझा लागोपाठ चौथा चित्रपट आहे, त्यामुळे हेही या चित्रपटाचं एक विशेष आहे.
बरोबर. बरोबर.
यानंतरही माझे चित्रपट येऊ घातलेत जे नजीकच्याच काळात तुम्हाला पाहायला मिळतील. तर ज्या पद्धतीचं प्रेम तुम्ही आजपर्यंत केलेलं आहे तसंच प्रेम करत राहा.
नक्कीच. प्राजक्ता, खरं तर खूप छान वाटलं. आणखीन खूप प्रश्न होते खरं तर माझ्या मनात, की
पण ते आपण पुढच्या फिल्मसाठी राखून ठेवू.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
<laughs>
आणि खरंच तुझ्या अभिनयाच्या पलीकडची जी एक व्यक्ती असते, ती आज या निमित्ताने मी उलगडण्याचा थोडा प्रयत्न केलेला आहे. होप तुला आमचे प्रश्नही आवडले असतील आणि मला खूप बरं वाटलं तू कॅन्डिड गप्पामध्ये खरं तर सहभागी झालीस आणि भविष्यासाठी तुला मी सदिच्छा व्यक्त करतो.
नक्की.
तुझ्या येणाऱ्या सगळ्या चित्रपटांसाठी सदिच्छा व्यक्त करतो. हाऊसफुलचे बोर्ड लागू दे. कुठल्या कुठल्या कलाकृतींसाठी मी स्वतः उत्सुक आहे. So yes, thank you so much and all the best. Thank you.
Thank you. Ultra Marathi बसचे खूप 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 आभार.